वा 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 वा, काय मस्त स्वप्न पडलं मला आज. कुंभमेळा ना डायरेक्ट. पण मला कोणतरी सांगणं पडेल, नाही तर मला माहीत नाही. माझ्या ना घरमा तर कोण ऐकच नाही म्हणा. सुनबाईला सांगच मी. सुनबाई ऐकस का? मला कुंभमेळाला जाणं होतं, म्हणून स्वप्न होतं. हा ते पर्याग राज्य चालू शे ना तडे.
अरे वा, जया ना मग. स्वप्न मारू नाही म्हणे, नाही तर पोटमा दुखस म्हणे. जया चांगलं शे. का व कामधंदा सोडी आडी काय करा नी? रिकामा टाइमपास तर बड ना तुमतून कामधंदा देख ना. माले मना सासरानी बलायला होतं, मला काय हाऊस नाही टाइमपास कराने. चाल ना मी, मला काय हाऊस नाही आडी तामानी. आणि काय व स्वयंपाक करणारी बाईले खुशाल बलायले तसं टाइमपासले, काही कामधंदा नाही का तुमले? इथलं तर अर्जंट होतं तळे जेवण मग तंगड्या मोडत किचन मग सांगाले. जेवण नाही भेटत तर लगेच बोंबलतस मग कुत्रांगत, जेवण होईना नाही का, जेवण होईना नाही का. आणि काय केलं मी कुंभमेळा माझ्या ना भूत घुसेल से का? मुकली गर्दी रस्ताडे जाशात ना दवडी चला रिकामा कामे करा ना. ते का होते ना एक रिकामा मन शैतान नगर, तसाच प्रकार आहे तुम्हाला. काही ना काही काही ना काही काळ्या घालोच. त्या बडा हातपाय सुखाई यायलेत, पण मला समजत नाही जवानी फुटस का नाही. हातपाय तुटणार तर आमलेच टेन्शन.
गुच्ची पडणे का सगळं तोंडणी? तुम्ही जबान तर काही शेच, पण जडे दोघं तरी नाटक लावसती पहिला मा पहिला मच कुठे देस ती. काहीतरी शुभ कार्य सांगू मधमा टपकी पडस ती. मी मन मन सुनले जाणार तो ना का पट्टा पण येऊन मधमा बिन बादल के बरसात. हट सायमन गो बॅक, चल निघाडी. घरना मुखी आहे मी, त्याचं तोंड नको लावत म्हणा पुढे.
इंग्लिश ना हे येत नाही आणि सायमन गो बॅक. आणि कोणतं मुख्य भाऊ तू रे? सहा सहा पोरं पैदा काढ टाकात, सहा सहा मुख्या काढ टाकात. आता म्हणणार मुख्य म्हणे मी म्हणे. पहिले तर पडो ना बडी चुकीने प्लॅनिंग करस आणि म्हणा नावलेस नाट लावस म्हणे.
अरे येडी का तानी, कुंभमेळा म्हणजे स्वर्गाचे दार. तिथं वय नसतं, कधी पण जावं लागतं. समजत नाही पण पुढं फुकट ना फुटानी नगद पट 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 वट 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 करस ती.
ठीक छे अव्वय मग तुम्ही तडी तर पडणार. पहिला मग काय माहिती आहे का तुमले? पहिले तुम्हाला चपल्या गायब होतील, नंतर तो नंबरा चष्मा गायब होई जाई, नंतर स्वतः गायब होई जाशी, नंतर मग आमलेच कामाला लावशी दोंडाना. ध्यान में रखना बाबू, इस उम्र में हड्डियां भी टूट जाएगी और आवाज भी नहीं आएगा.
कौन है ये गुस्ताख जिसने हमारी नींद में गुस्ताखी करी है?
बेटा, तुना आजोबा उर्फ दल्ला.
बहीण जुनी आग गाडीने इंजिन आज मी वय वय करस, पुटर पुटर करस सकाळी सकाळी. मग जास्त पुटर पुटर नको करत जेवणा, नाही तर रेस्ट इन पीस होई जाशील ना डायरेक्ट ना. दल्ला मुद्दा म्हणून करस तू, मला झपूच येत नाही सकाळी बी. हे देख ना रोज नाटक तू ना. आणि मी काय कर, कुंभमेळा स्वर्गंदार उघडी जातस, मोक्ष प्राप्ती होई जास का? अरे काही दिन थांबेले असंच आपटी जशी सीधा मोक्षाला प्राप्ती होई जाशी, कुठे जाऊन बी गरज नाही मग तुले. नाही रे बेटा, आडे मरण तरी स्वर्गमा एंट्री नाही भेटा मला डायरेक्ट. का बरं अजून मोकला पापे करायला नाही करायला मला. हा, हे बरोबर बोलला होतो. पाप तर मी करेल नाही आहे, पण तू सारखं पाप आमना खानदानमा जन्मलेले तेच मोठं पाप होई गेले, म्हणून कुंभमेळा जाणं पडेल, ते पाप धुवाले तरच मोक्ष भेटे माले. दल्लाले रिकामा गोष्टी करायला नाही द्या, ते मग एक नंबर शे दोन हजार दिन असायचं तो बिन लॉजिक ना गोष्टी करस. म्हणा माय बापनी काहीच पाप करेल नाही आहे, मी कसं काय पापी होई असं बरं का? नाही रे, बाजूले बोर्ड उभा आहे ना, ते ना गुंतू ना माहिलेत नको तरी टपकानी सगळे दोन्हीसले ते पाप कॅरी फॉरवर्ड होई गेले.
काहीच काम ना माणूस नाही हो, इथलं करम येतो ना, अख्खा संसार पाड पाडती जातो ना, सहा सहा पोरे पैदा करती जात, तरी तुला काही उपकार नाही करे. मला मत टाकस का आणि मला सांगस पाप आहे मी. तू कथा विचारला रे, तुला मोक्ष भेटावून या ते मना श्राप आहे. दादा जाऊ द्या ना, ते वय माणसारखं बोलत जावा ना.
अरे बेटा, मला स्वप्न पण नव्हतं कुंभमेळानं. मोकळं पाणी होतं आजूबाजू, साधू संत होतात, लोक मना पाया पडायला राहतात. मी तौशन पाणी मग उडी मारती ती पाहि ना, पाणी एकदम गरम गरम लागणार तेव्हा जागी की मला.
नाही हो, सकाळी तुम्ही सून जे ते अंग धुवाले तर त्यांनी बटले ना पाणी थोडं पडी गे तुम नागवर, ते मग तुमले जागी बरं आहे की जास्त पाणी पडलं नाही, नाही ते.
राम राम सत्य, दुसरं काय. मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा बरं का.